अतिशय चांगल्या स्वरूपात पार पडली. या सकाळपासून इथं आपल्या केंद्राचे केंद्र संचालक अमित सर आणि आपले दोन तज्ज्ञ मार्गदर्शक आमचे मित्र भंडारे सर आणि भोये सर यांनी सकाळपासून अतिशय चांगल्या पद्धतीनं एक कार्यशाळा जिवंत कशी असते हे दाखवून दिलं. भंडारे सरांनी तर प्रश्नोत्तर तासाप्रमाणे विद्यार्थ्यांना शिक्षक कसं नाव घेऊन त्याला जागं सतत ठेवतात, त्याप्रमाणे आपली ही कार्यशाळा आळशी न ठेवता सतत जागृत राहील ह्याची दक्षता घेतलेली आहे. आमचे आज व्यवसाय बंधू आणि भगिनी सकाळपासून इथं संपूर्ण कार्यशाळेत थांबले. प्रत्येकाने कार्यशाळेत भाग घेतला. विशेषतः आज नवीन पद्धती आनंद झाला की ती ब्लॉग कसा बनवायचा. एक सुरी ज्या वेळेला असतं लेक्चर टाईप, त्यावेळेला लोकांना कंटाळा येतो, पण काहीतरी कृतीला आणि बुद्धीला, मनाला, मनगटाला काहीतरी काम असलं तर ते ट्रेनिंग अतिशय उत्कृष्टपणे चांगलं होतं. तसंच आज इथं आपण तारळे केंद्राचं, तारळे मुलींच्या इथं अतिशय चांगल्या पद्धतीनं ते कार्यशाळा व्यवस्थित संपन्न पार पाडली. दिवसभर सर्वांना उत्साह आला. अशाच प्रकारे उद्या होईल. आज आपल्याला ह्या दोन तज्ज्ञ मार्गदर्शकांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल सर्वांच्या वतीने मी या दोन आमचे जवळचे मित्र यांचे मी आभार मानतो आणि आजची कार्यशाळा इथं संपली असं जाहीर करतो.
ओके.